नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत. तर हूलग्याची रेसिपी बघणार आहोत. काही ठिकाणी त्याला हुलगे म्हणतात, काही ठिकाणी कुळीथ म्हणतात. तर त्याचे जे स्प्राउट्स आहेत, तर मोड आलेले जे हुलगे आहेत तर त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हूलग्याची भाजी तर आपण नेहमीच करतो आणि भाजी सर्वांनाच आवडेल असं काही नाही आहे. तर हूलग्याची भाजी जर आवडत नसेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. त्याच्यानंतर हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी पण आपण ही रेसिपी बनवू शकतो किंवा स्नॅक्ससाठी पण ही रेसिपी बनवू शकतो. तर आज मी बनवणार आहे कटलेट बनवणार आहे हूलग्याचे, तर किंवा स्प्राउट्स कटलेट असं पण म्हणू शकतो. तर त्यासाठी सर्वात आधी जे मोड आलेले हुलगे होते तर एका ताटलीमध्ये काढून घेतले. त्यानंतर ते थोडेसे निवडून घेतलेत. काही कचरा वगैरे असेल किंवा काही असतात हुलगे त्याला मोड येत नाहीत तर ते तसेच राहतात, त्यामुळे ते असे निवडून घेतले. त्याच्यानंतर ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. त्याच्यानंतर त्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर थोडीशी आणि त्याच्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर याच्यासाठी मी ब्रेड क्रम्स वगैरे काही वापरलेलं नाही आहे. अगदी साधी रेसिपी आहे, घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये बनवलेली रेसिपी आहे. तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. आणि अगदी सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि हे जे सर्व मिश्रण आहे तर ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये एकदा मिक्सरला फिरवलं तर ते जरा वाटलं गेलं नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि मग परत एकदा वाटून घेतलेलं आहे चांगलं बारीक. तर बघू शकता तुम्ही मिश्रण आहे तर ते तयार आहे आणि ते एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे तर ती ॲडजस्ट करण्यासाठी आणि थोडीशी क्रिस्पी होण्यासाठी आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहोत. बटाटा किंवा पोहे ॲड केले तरी चालतील, तर मी तांदळाचं पीठ आहे तर ते ॲड करणार आहे आणि ते थोडंसं मळून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. तर साधारणतः एक 3 ते 4 चमचे इतकं तांदळाचं पीठ आहे, अंदाजेच टाकलेलं आहे मी, मेजरमेंट वगैरे काही घेतलेलं नाही आहे. साधारणतः 1-2 कप इतके स्प्राउट्स होते ते.
आणि अंदाजे 3 ते 4 चमचे इतकं तांदळाचं पीठ ॲड केलं आहे आणि हे हाताने परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी अगदी ॲडजस्ट करायची आहे, त्याचा गोळा झाला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये पीठ ॲड करून ते मळून घ्यायचं आहे. तर मग मी 3 ते 4 चमचे पीठ ॲड केलं आणि ते मळून घेतलं. त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि जे वरचं लेअर आहे तर ते थोडं क्रिस्पी अजून होण्यासाठी आपण ते रवा आहे तर त्याच्यामध्ये घोळवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही सर्व पीठ जे आहे तर ते छान एकत्र एकजीव आणि मिक्स झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये रवा काढून घेणार आहे. तर रव्यामध्ये आपल्याला ते घोळवून घ्यायचे, दोन्ही बाजूला रवा छान लावून घ्यायचा आहे त्याला, म्हणजे जे वरचं लेअर आहे ते अजून छान क्रिस्पी असं होईल. तर तेलाचं थोडंसं हात घेणार आहे, तेल थोडंसं लावून घेणार आहे हाताला आणि हाताने त्याला शेप देणार आहे. तर तुम्ही कोणत्याही शेपने करू शकता. कुकी कटर असेल तर वेगवेगळ्या शेपने तुम्ही हे कटलेट्स ट्राय केले तरी पण चालतील. आणि थोडेसे रव्यामध्ये घोळून घेतले आणि अशाच प्रकारे आपल्याला इतर सर्व जे कटलेट आहेत तर ते बनवून घ्यायचे आहेत. आणि हे असेच बनवून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा आवश्यक असेल तर त्यावेळेस तुम्ही ते फ्राय करून घेऊ शकता. तर ते डीप फ्राय केले तरी पण चालतील, अगदी तळून घेतले तरी पण चालतील. तर मी आज तळून नाही घेणार आहे, थोडेसे तेलावर असे भाजून घेणार आहे. तर मी कढईमध्ये साधारणतः एक 4 ते 5 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक एक करून जे कटलेट आहेत तर ते तेलामध्ये त्या सोडणार आहे आणि दोन्ही बाजूने अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते छान तळून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याचा रंग जो आहे तर तो पण थोडासा चेंज होईल, गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. आणि पलटवून घेऊन दुसऱ्या बाजूने पण आपल्याला सेम भाजून घ्यायचे आहेत रंग बदलेपर्यंत. आणि अतिशय टेस्टी हेल्दी असे जे कटलेट्स आहेत तर ते तयार होतील. तर आजची जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही एका बाजूने भाजून झालेत आणि दुसऱ्या बाजूने पलटवून पण छान असे भाजून घेतलेले आहेत आणि खाण्यासाठी आपले तयार आहेत कटलेट. तर ते आपण एका प्लेटमध्ये काढणार आहे मी. आणि आज जे कटलेट बनवलेले आहेत तर त्याच्यासाठी मी आज चटणी बनवलेली आहे. तर ती शेंगदाणे आहेत तर ते तळून घेतले होते आणि फुटाण्याची डाळ आहे ती पण तळून घेतली. आणि ज्या पद्धतीने आपण ओल्या नारळाची चटणी बनवतो त्याच पद्धतीने मी ही चटणी बनवलेली आहे. शेंगदाणे, त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण आणि थोडंसं मीठ, साखर ॲड केलं आहे आणि त्याची पेस्ट केली आणि त्याला फोडणी केली वरून. अशी साधी सिंपल चटणी आहे. आणि पुदिन्याची चटणी असेल तर त्याच्यासोबतही हे जे कटलेट आहेत तर ते खूप छान लागतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.